नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या Patil's Corners या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, यंदा शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 या दिवशी येत आहे हरतालिका व्रत. तर हे व्रत, हरतालिकाची पूजा आपण कशी करावी या संदर्भात संपूर्ण हरतालिका व्रताची माहिती, पूजा विधी, तसंच साहित्य कोणतं लागतं या व्रताच्या विधीसाठी आणि मंत्र कोणते म्हणायचे आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्ही अगोदरपासूनच हे व्रत करत असाल तर तुम्हाला या संदर्भात थोडी तरी माहिती असेलच, पण ज्या माझ्या मैत्रिणी नवीन आहेत त्या यंदाच्या वर्षीच हे हरतालिकाचं व्रत करणार आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी पडेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आता हे व्रत कधी असतं हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं. तर गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असं म्हणतात आणि या दिवशी मुली व सुवासिनी सुवासिक तेल लावून स्नान करतात बघा. तर मैत्रिणींनो, हे व्रत कोण करू शकतं याचंच उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर हे व्रत कुमारिका तसंच सुवासिनींनी हे व्रत करायचं असतं. तर हे व्रत करण्याच्या अगोदर सकाळी आपण जेव्हा स्नान करतो तेव्हा प्रत्येक सुवासिनीने किंवा मुलींनी आपल्या अंगाला तेल लावायचं आणि स्नान करून घ्यायचं. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या जागेवरती एका जागी चौरंग ठेवावा, रांगोळी काढायची आणि केळीच्या खांबांनी चारही बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावर वाळू आणून पार्वती आणि सखीसह शिवलिंग स्थापित करावं. मैत्रिणींनो, या दिवशी आपल्याला सकाळी ही पूजा कधी करायची आहे बघा. तर व्रत हे दिवसभर असतं, त्यामुळं या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो, म्हणून आपण ही पूजा सकाळीच करायची असते. जर तुम्हाला शक्य नसेल काही कारणास्तव तर तुम्ही संध्याकाळी करू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ही पूजा सकाळीच करा. आता काय करायचं, यासाठी आपल्याला एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती वस्त्र अंथरायचं आणि वाळूनी पार्वती आणि सखी यांच्या मूर्ती मिळतात बघा बाजारामध्ये, त्या मूर्ती आपण घेऊन यायचं आहे. आणि वाळूपासून, आता कोणाकडे वाळू नसेल तर अशा वेळी काय करायचं, तर तांदळाची आपण शिवलिंग स्थापन करायचं तांदळाने. ठीक आहे. या व्रताला सुरुवात करत असताना आपण पूजेला जेव्हा बसणार आहोत तेव्हा सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, देवासमोर विडे ठेवायचे, घरातील देवांची पूजा करायची, अक्षदा, हळदी कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करायचा. तसंच घरातील वडीलधाऱ्या मंडळींना सुद्धा नमस्कार करून नंतरच पूजा प्रारंभ करायची. आता पूजा करण्यापूर्वी दिव्याची सर्वप्रथम पूजा करायची, त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आणि नंतर महादेव व सखी पार्वतीची षोडोपचारपणे आपण पूजा करायची. पूजेसाठी घेतलेलं साहित्य हे विधिपूर्वक देवाला अर्पित करावं. आता पूजेसाठी लागणारं साहित्य कोणतं आहे, तर पूजेसाठी आपण चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, कापूर आरती, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाल, चंदन, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, विड्याची पानं, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचं वस्त्र, त्यानंतर एक नवीन कोरं वस्त्र, फणी, काजळ, बांगड्या, आरसा इत्यादी सौभाग्यवर्धक जी गोष्टी असतात त्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि या व्यतिरिक्त फुलं, दुर्वा आणि तुळशीपत्र आणि काही झाडांची पानंसुद्धा घ्यायची आहेत. जर तुम्हाला चाफ्याचं पान मिळालं तर चाफ्याची पानंसुद्धा तुम्ही या झाडांच्या पत्रीमध्ये घेऊ शकता. आता हरितालिकाचं पूजा करत असताना या व्रताचे काही नियम आहेत बघा. हरितालिका व्रत नियम पाळले तर तुम्हाला नक्की फळप्राप्ती होईल. पूजा केल्याच्या नंतर आपण धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री व्हायच्या. आता पूजा करायची म्हणजे काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला चौरंगावरती कोणत्याही रंगाचं, लाल रंगाचं वस्त्र अंतरा, त्याच्यावरती तांदळाने तुम्हाला शिवलिंग स्थापन करायचं आहे आणि आपल्याला बाजारामध्ये सखी आणि पार्वती यांच्या मूर्ती मिळतात बघा, या मूर्ती आणून ठेवायच्या आहेत, स्थापन करायच्या आहेत त्यांना. त्याच्यानंतर त्या मूर्तींना आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत, फळं अर्पण करायची आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. धूप दीप नैवेद्य दाखवायचा, पत्री व्हायच्या. हरितालिकेच्या पूजेमध्ये जी पत्री वाहतात ना त्याचा क्रम असा आहे बघा. सर्वप्रथम बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, बकुळा आणि अशोकाची पानं अशा प्रकारे पत्री जमा करून आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि या हरतालिकाच्या पूजेसाठी आपण ही पत्री व्हायची आहे त्या मूर्तीला. त्याच्यानंतर काय करायचं बघा, मनोभावे प्रार्थना करायची. कुमारिका असतील तर त्यांनी इच्छित वर मिळण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करायचा असतो. शक्य असेल तर तुम्हाला करा, जर शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी फळाहार करू शकता. या दिवशी आपण आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाही, कारण सखी आणि या पार्वती माता ज्या होत्या त्यांनी हे व्रत केलं होतं. त्यांनी जंगलात अरण्यात जाऊन हे व्रत केलं होतं आणि तेव्हा त्यांनी जंगलामधील फळं खाऊन फक्त हे व्रत केलं होतं. म्हणून आपण या दिवशी फक्त फळं खाऊ शकतो, बाकी कोणतीही गोष्ट आपण आगीवरती बनवलेली कोणतीही गोष्ट खाऊ शकत नाही. नंतर रात्रभर आपण झिम्मा, फुगडी, टिपऱ्या वगैरे असं वेगवेगळे खेळ खेळून जागरण करायचं आहे. हरितालिकेची कथा चं पुस्तक मिळतं बघा बाजारामध्ये, ते कथासुद्धा तुम्हाला संध्याकाळी वाचायची आहे किंवा श्रवण केली तरीही चालेल. त्याच्यानंतर आरती करून घ्यायची आणि 12 नंतर काय करायचं, तर हा उपवास कसा सोडायचा असतो हे तुम्हाला सांगते. रात्री 12 नंतर रुईच्या पानावर दही घालून घ्यायचं थोडंसं आणि ते चाटायचं आणि दुसऱ्या दिवशी मग उत्तरपूजा करून ती लिंग जी आपण ठेवलेली आहेत सखी आणि पार्वतीची ती विसर्जन करायची असतात. अशा प्रकारे आपल्याला हरतालिका व्रताची कथा वाचायची, श्रवण करायची, आरती करायची आणि त्याच्यानंतर दही फक्त चाटून आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायला विसरायचं नाही. म्हणजे काय, ज्या आपण मूर्ती स्थापन केलेल्या आहेत त्यांना हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, परत एकदा मनोभावे नमस्कार करायचा, प्रार्थना करायची आणि त्यांचं नंतर विसर्जन करायचं. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर काही लोक याचं विसर्जन वाहत्या पाण्यामध्ये करतात. तर अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा वाहत्या पाण्यामध्ये या मूर्तींचं विसर्जन करायचं आहे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेच कोणत्या कारणामुळे विसर्जन करता येत नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या सोबत या मूर्तींचं विसर्जन करू शकता. तर अशा प्रकारे हरितालिकाची पूजा जी कोणी कुमारिका असेल किंवा सुवासिनी असेल तर तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत तुम्ही करायचं आहे. तर कुमारिकांनी आणि सुवासिनींनी हे व्रत न चुकता करायचं, यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि तसंच कुमारिकांना इच्छित वरसुद्धा प्राप्त होतो. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.